नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी खूप सुंदर सुंदर अशा बँगल्सच्या डिझाईन घेऊन आलेले आहे. यामध्ये खूप सारे कलर आहेत, दिसायलाही खूप छान अशा ॲट्रॅक्टिव्ह बँगल्स आहेत. यामध्ये काही 4 पीस आहे तर काही 2 पीस. सर्वच बँगल्सच्या युनिक डिझाईन आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आजचा या बँगल्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा आणि कोणाला हवे असेल आणि ऑर्डर करायची असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.